नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. पश्चिम बंगालमधील मोगलाई विरोधात दलित व महिला संघटना आक्रमक. अनुसूचित जाती जमाती तसेच आदिवासी समाजाची 800 बिघा जमीन हडप करून आमच्या माता भगिनीवर अमानवीय लैंगिक अत्याचार वारंवार होत आहेत. याबाबत पोलिसात तक्रार देऊनही अजून देखील तेथील तृणमूल काँग्रेसच्या अन्नमंत्र्यांच्या जवळचा कुख्यात नेता शहाजहां शेख व त्यांनी पाळलेला गुंड सियाउद्दीन शेख, धियाउद्दीन गाझी, शिबू हजरा, उत्तम सरदार आणि लल्लू घोष या पदाधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेले नाहीत. हे त्वरित झाले तरच सर्व अनुसूचित जाती जमातीच्या समाज भगिनी तेथे केस लढण्याची हिंमत ठेवू शकतील. केंद्र शासनाने या प्रकरणात त्वरित लक्ष द्यावे व त्यांच्यावर कडक कारवाई करावी. त्यासाठी महामहिम राष्ट्रपती यांना Latur जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले आहे. पश्चिम बंगालमध्ये अनेक परिवारामधील मुली व महिला यांच्या अब्रूचे धिंडवडे काढले जात आहेत. तेथील सर्व महिलांची नावे गुप्त ठेवून त्यांच्या मुलाखती घेतल्या जाव्यात व वर उल्लेखनीय केलेल्या सर्व नराधमावर बलात्काराचे, जमिनी हडपण्यासंबंधीचे गुन्हे दाखल व्हावेत. या सर्वांना या गावातील महिलांची जातीची माहिती असल्याने मुद्दाम त्यांच्या पाठीशी कोणी नाही हे गृहीत धरून हा अन्याय केला गेला आहे. तरी देखील शासनाने त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केले नाहीत, ही गंभीर बाब आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे गाव भारताच्या बांगलादेश सीमावर्ती प्रदेशात असल्यामुळे व तेथील आंतरराष्ट्रीय सुरक्षा लक्षात घेता त्यांची हडपलेल्या जमिनीचा वापर राष्ट्रद्रोही कार्यासाठी केला जाऊ शकतो. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन देखील वरील सर्वांचे लागेबंदे तपासले जावेत व त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्यावी. एकूणच पश्चिम बंगालमधील हाताबाहेर गेलेली कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती बघता व राष्ट्रीय कारवाईकडे राज्य सरकारने केलेले दुर्लक्ष अक्षम्य असून पश्चिम बंगालमधील विद्यमान सरकार त्यांचे राज्य सांभाळण्यास असमर्थ असल्याचे स्पष्टपणे दिसत येते. तरी लवकरात लवकर हे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनावर करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी जागतिक स्तरावर महिला दिन साजरा करण्यात येत असून पश्चिम बंगालमधील महिला आजही 12व्या शतकाप्रमाणे मोगलाईचे जीवन जगत आहेत. त्यांच्या आयुष्यात स्वातंत्र्याचे वारे कधी वाहतील हा समस्त महिला जातीसमोरचा प्रश्न आहे. त्यामुळे अशा नराधमांना शिक्षा झाल्याखेरीज खरा महिला दिन साजरा होणार नाही अशी उपस्थित महिलांमध्ये वारंवार चर्चा होती. यावेळी जनाधार संस्थेचे संजय कांबळे, छायाताई शिंदे, संगीता मगर, मातंग एकता परिषदेचे दीपक चाबुकवार, अधिवक्ता परिषदेचे ॲडव्होकेट प्रणाली रायचूरकर, सामाजिक मंचाचे पदाधिकारी निलेश गद्रे, डॉक्टर संतोष जमदाडे, श्याम बलुतकर, लक्ष्मीकांत कुलकर्णी, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे पदाधिकारी ॲडव्होकेट गौरीशंकर कौळकरे, ॲडव्होकेट प्रणव रायचूरकर, सूर्यासिंग राजपूत, मनीष कडेल, गोविंद वर्मा, दिनेश प्रयाग, गणेश छत्रे, महिला शक्तीच्या सौ आरती पवार, विवेक विचार मंचाचे दत्ता मस्के, प्रदीप साळवे, सूरज लोकरे, सचिन लंबोटे, राष्ट्रीय सेविका समितीची शुभांगी कुलकर्णी, महिला समन्वय समितीच्या निशा सूर्यवंशी, विजया हुरदुळे, श्वेता देशपांडे, भारत विकास परिषदेच्या मृणाल कुलकर्णी, श्वेता ऐचित यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना, महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले आहे. Lokadhikar news, Latur.